धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर श्री घुगे साहेब, युवा उद्योजक, नाशिक यांचं स्वागत.
जनवनातले सुस्वागत करूया मनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले सुस्वागत करूया मनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, जनवनातले जनव.
सावित्रीबाई फुले जयंती आणि त्याचसोबत पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त हा जो श्रद्धांजली, पुष्प श्रद्धांजली आणि सकाळ मगाच्याच सेशनमध्ये जे.
की माझं ते माझंच, पण दुसऱ्याचं ते माझंच म्हणण्याची वृत्ती हल्लीकडे फार प्रस्थापित झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये श्री घुगे सर यांनी हा आदर्श इथे घालून दिलेला आहे आणि म्हणूनच म्हणतात की अपनी चाहत को चाहने वाले कम है, अपने हालात को पहचानने वाले कम है, फूलों के लिए तो सभी हाथ बढ़ाते हैं दोस्तों, पर कांटों पे हाथ रखने वाले कम है. वितरण होत आहे. खूप खूप धन्यवाद सर.
तर मी एक दानशूर व्यक्ती वगैरे असं म्हणून कदाचित सगळे बघतील म्हणून सांगतो. <laughs> तर काय, आमची एक कंपनी आहे, आमच्याकडे बरीच अडीचशे तीनशे लोक नोकरीला आहे, अगदी पी एच डीपर्यंत डिग्री होल्डर आहेत. आणि आमच्या पाच सहा राज्यांमध्ये डिस्ट्रीब्युशन असतं आम्ही जे प्रॉडक्ट बनवतो त्याचं. तर यावर्षी आम्ही एक निर्णय घेतला, म्हणजे शोधतच अस होतो मी अशा गोष्टी, तर शोधत शोधत माझ्याकडे नंबर पण नव्हता, तर अरुण भाऊंचा इकडून तिकडून नंबर मिळाला, मी इथे आलो, परिस्थिती बघितली. मात्र हे सगळं करताना आम्ही केलं काय थोडक्यात, तर आमच्या कंपनीत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दिवाळी म्हटली की कंपनीमध्ये भरपूर गिफ्ट इकडून तिकडे वाटायची असतात, तर ते सगळे गिफ्ट यावर्षी कॅन्सल केले आणि त्यातनं जो काय फंड्स तिकडनं वाचला तोच फंड्स आपण इथे कंपनीच्या वतीने दिला आहे. अजून माझं वैयक्तिक देणं बाकी आहे. <laughs> ओके, धन्यवाद.
तेवढंच म्हणावंसं वाटतं की देता किती देशील तो करानी. <laughs> धन्यवाद सर. यानंतर मी श्री तरुण भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी इथे प्रास्ताविका करता.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, आमच्या सर्वांचाच आधारस्तंभ असलेल्या अनाथांची माय पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांना सर्वप्रथम नतमस्तक होऊन चरणस्पर्श करतो. आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून उपस्थित मेळघाट क्षेत्राचे लाडके आमदार माननीय श्री केवलरामजी काळे सर, तसेच माजी आमदार आणि अतिशय मनमिळाऊ स्वभाव असलेले आणि आमचे अतिशय जवळचे मित्र श्री प्रभुदासजी भिलायकर, तसेच ज्यांचा एकेकाळी अमरावती जिल्ह्यात एक प्रशासक म्हणून ज्यांचा दरारा होता, ते कधीही कुठल्याही दबावाला किंवा कुठल्याही अडचणीला कधीही न नमता कठोरपणे आपलं कर्तव्य पार पाडत असणारे आणि आमचे अतिशय आमच्यावर प्रेम असणारे असे आमचे आदरणीय भालसाहेब, तसेच आमचे मित्र ज्यांचा आता आपण थोड्याच वेळात आधी आपण पाहिलंय की ज्यांच्या माध्यमातून खरं तर मागच्या दिवाळीच्या वेळेस आधी ते येऊन गेले आणि त्यांनी मला विचारलं की असं काहीतरी एखादी वेळेस गोष्ट सांगा की जी मी देऊ शकेल. आणि मी सरांना म्हटलं, सर दिवाळीसमोर आमच्या लेकरांना कपडे नाही. सरांनी एका क्षणात लगेच कपडे पण दिले आणि दिवाळीनिमित्त त्यांनी भांडे पण देऊन टाकले. असे आमचे मित्र अतिशय स्नेही एक परिवाराचे सदस्य म्हणून जे असलेले आमचे घुगे सर, तसेच महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री आणि माझे अतिशय जवळचे स्नेही श्री सदाशिव खडके, माझे मित्र आणि महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे नाही अनुदानित वसतिगृह संघटनेचे महाराष्ट्राचे सचिव श्री सोनारे सर, तसेच थोड्या आधी आपण अतिशय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारावर त्यांनी अतिशय आपल्या सगळ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना उद्बोधन केलं, असे आमचे अरविंदजी राठोड.